नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. तर आज एक छानशी रिडिंग घेऊन आले मी तुमच्यासाठी, ती जी आहे श्रीकृष्णांची. श्रीकृष्णांची म्हणजे श्रीकृष्ण तुम्हाला सांगतात की तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहायचं आहे, बाकी सगळं त्यांना समर्पित करा. जे निर्णय ते तुमच्यासाठी घेतील किंवा तुम्हाला जे दिलेलं आहे, तुम्हाला पुढं काय करायचं आहे किंवा कोणता असा निर्णय आहे की तुमच्या आयुष्यासाठी चांगला आहे किंवा तुमचं जे लाईफ पर्पज आहे, तुमचं जे ध्येय आहे त्याच्यासाठी चांगला आहे, असा काही त्यांचा मेसेज असेल तर जो तुमच्यासाठी आहे तर आपण तो बघूयात तो काय आहे. तर तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा, बाकी श्रीकृष्णम समर्पयामी असा मेसेज आलेला आहे. तर हा सर्वांसाठी आहे. जो निर्णय तुम्ही घेतलाय किंवा घेताय किंवा काय तुमच्या ध्येय आहे, लाईफ पर्पज जे काय आहे त्यावर तुम्ही जात असताना तुम्ही फक्त तुमच्या निर्णयावर ठाम राहा, बाकी सगळं श्रीकृष्णांना समर्पित करा, कारण ते तुम्हाला कुठंही हे करू देणार नाही. त्यांनी ठरवलेलं आहे तुमच्या आयुष्यात काय करायचं किंवा तुम्हाला कुठं घेऊन जायचं आहे हे त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त तुम्ही तुमच्या निर्णयावर, म्हणजे तुम्ही जो निर्णय घेताय किंवा जो तुम्हाला रस्ता दाखवला जातो त्याच्यावर तुम्ही ठाम राहायचं. निर्णय ते स्वतः घेतायत, त्याच्यावर तुम्ही हे करायचं आहे असं तुम्हाला सांगितलं जाते. आता महत्वाचा मेसेज आलेला आहे, तुम्ही फक्त तुमच्या निर्णयावर ठाम राहा, बाकी श्रीकृष्ण समर्पयामी. असा तुमच्या भविष्यासाठी काही निर्णय असेल किंवा तुमच्या नवीन प्रवासासाठी असेल, नवीन लाईफ पर्पजसाठी असेल, नवीन आयुष्य सुरू तुम्ही करणार आहे, एखादं असं ब्रेकअप तुमच्या म्हणजे रिलेशन्सवर सुद्धा मला हे होते, म्हणजे सगळ्या पूर्ण ह्याच्यामध्येच आहे हे. जर बिझनेस प्रपोजल असेल त्यामध्ये असेल, करिअरमध्ये असेल आणि रिलेशनशिपमध्ये असेल, तरी जिथं तुम्हाला धोका मिळाला, जिथं तुम्हाला पाठीवरून वार झाला, जिथं तुमचा विश्वासघात झाला, जिथं तुमच्या अस्तित्वावर प्रश्न उभा करण्यात आला, जिथं तुमच्या सगळ्या तुमच्या नावाला किंवा तुम्हाला चुकीचं ठरवण्यात आलं, तुम्ही किती चुकीचे आहात हे दाखवण्यासाठी अगदी खूप मोठं कांड करण्यात आलं, ते तिथं तुम्हाला परत नाही जायचं आहे, तिथं तुम्हाला परत जायचं नाही आहे. तुमच्यासाठी एक नवीन प्रवास आहे, नवीन रस्ता आहे, नवीन लाईफ पर्पज आहे, नवीन घटना आहेत आणि ज्या घडवायच्या आहेत तुमच्या हातून, तुमच्या हातून एक मोठं कार्य करायचं आहे, तुमच्या लाईफ पर्पजकडे तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर अशा कोण सोर्स आहेत ज्या परत जात आहेत, म्हणजे परत जात आहेत इन अ सेन्स लाईफ पास्टमध्ये बघतायत, म्हणजे पास्टमध्ये ते जे काही सोडवत नाहीये, जो पास्ट आहे, भूतकाळ आहे तो सोडवत नाहीये, तरी तो सोडण्यासाठी श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत, कारण ते तुमच्यासाठी खूप मोठा निर्णय घेत आहेत. मी तुम्हाला काय म्हटलं, जग जिंकण्याचा जो आभास आहे किंवा जग जिंकण्याचा जो भास आहे तुमच्या हातून, तुमच्या हातात एक वॉन्ट्स दिलेला आहे, म्हणजे काय कार्य करायचं आहे किंवा नवीन काय तुमच्या हातून घडवायचं आहे ते श्रीकृष्णाने ऑलरेडी ठरवलेलं आहे सगळं. पण हे करत असताना तुम्हाला तुमच्या हातात एक मोठं असं एक हे दिलेलं आहे, तर त्यामध्ये तुम्हाला पुढचा हे करायचं आहे, पुढचा विचार करायचा आहे. तुम्हाला पास्टमध्ये रिटर्न मागे जायचं नाही आहे, कारण इथं मागं फक्त विश्वासघात झालाय आणि तोच आहे, मग तो रिपीट नको आहे. असं तुम्हाला हे श्रीकृष्ण सांगतायत की हा रिपीट तुमच्या आयुष्यात घडायचा नाहीये, तर तुम्हाला पुढे जायचंय, कारण तुम्हाला पुढं तुमचा एक गोल आहे, तुमचं एक निश्चित असं स्थान आहे आणि तुमचा प्रवास आहे जो खूप मोठं काहीतरी घडवणारा असा आहे, खूप मोठं कार्य करण्याचं आहे. तर त्याच्यावर तुम्हाला फोकस करण्यासाठी तर सांगितलं जाते आणि त्या म्हणूनच श्रीकृष्ण सांगताय, श्रीकृष्ण समर्पयामी. जर तुमची एनर्जी अशी खूप हे असेल की तुम्ही विचार करताय, तुम्हाला निर्णय घेता येत नाहीये किंवा त्या निर्णयावर ठाम राहता येत नाहीये, चंचल असं हे होतंय, तर तुम्ही श्रीकृष्णांशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जातं, त्याचं मेडिटेशन करा, श्रीकृष्णांशी कनेक्ट व्हा, म्हणजे श्रीकृष्ण तुम्हाला हे करतील. आणि श्रीकृष्ण काय म्हणतात का तुम्हाला पास्टमध्ये का जायचं नाहीये, कारण ही जो निर्णय त्यांनी तुमच्यासाठी घेतलाय, जे काही वेगळा पर्याय तुमच्यासाठी त्यांनी निवडलेला आहे, तुमची शक्ती, तुमची ऊर्जा, तुमच्यात जे घेण्याचं, रिसीव्ह करण्याचं आणि देण्याचं दोन्ही ज्या शक्ती आहेत त्या कशा आहेत, किंवा तुमचं प्रेम किती लॉयल आहात तुम्ही, खरे आहात तुम्ही, तुमचं स्वतःचं एक प्रेरणा देणारं असं व्यक्तिमत्व तुम्ही आहात. तर इथं तुम्हाला जस्टिस देत आहेत, ते न्याय देत आहेत. आणि तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या ह्याच्यावर ठाम राहायला पाहिजे, तुम्ही इथं मागं नाही जायला पाहिजे. तुम्ही मागं गेला तर तुम्हाला न्याय देताना त्यांनाही हे होईल. पण त्यामुळे तुम्ही सगळं श्रीकृष्णांना समर्पित तेव्हाही केलं होतं, आताही केलेलं आहे. आणि म्हणूनच श्रीकृष्ण तुम्हाला एका नवीन ह्याच्यावर घेऊन चालाय, जस्टिस करतायत, ते तुमच्याबरोबर न्याय करतात. कारण हा न्याय म्हणजे त्यांनी खूप मोठं तुमची जी परीक्षा झाली, तुमचा जो इतकं मोठ्या असं काहीतरी झालं ज्यामध्ये तुम्ही खूप मोठी परीक्षा दिली आणि त्या परीक्षेतून तुम्हाला झाले, तुम्ही सगळे परीक्षा सगळं सगळं दिलंय आणि श्रीकृष्णांवर विश्वास तुम्ही ठेवला, तेव्हाही समर्पित केलं. आताही श्रीकृष्ण तेच सांगतायत तुम्हाला. तुम्हाला जर अजूनही मनामध्ये कुठंतरी हे झालं असेल, कारण सगळं नितळ गेलेलं आहे, स्वच्छ केलेलं आहे, सगळं हे केलेलं आहे, तरी आता मनामध्ये कुठलंही हे ठेवू नका. आता तुम्ही पुढं जायचं आहे, मग मागे नको जायला असं ते सांगतायत तुम्हाला आणि तुमच्याबरोबर ते जस्टिस करतायत. तर तुम्हाला काही असं हे असेल तर तुम्ही श्रीकृष्णांशी समर्पित होऊ शकता किंवा ते करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण तुमच्यासाठी एक प्रपोजल येते नवीन.
मी तर रिलेशन्सबद्दल मला इथं मी तुम्हाला तेच सांगितलं, कारण नवीन अपॉर्च्युनिटी ही आहे. हे जे तुमच्याकडे येतंय ते अपॉर्च्युनिटी आहे, ते नवीन एक तुमच्यासाठी मग तुमच्या रिलेशनमध्ये असेल, तुमच्या वैवाहिक आयुष्य असेल किंवा तुमचं ब्रेकअप असेल, ब्रेकअप नंतर तुमच्या आयुष्यामध्ये कुठंतरी खूप मोठा असा हे झालेला आहे, तर तिथून तुमच्या नवीन आयुष्याची सुरुवात असेल किंवा तुमच्या बिझनेसमध्ये, करिअरमध्ये नवीन प्रमोशन असेल, काही असेल, ज्या पास्टमध्ये जिथं तुम्हाला त्रास झाला त्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढून नवीन जागी शिफ्टिंग तुमचं इथं श्रीकृष्ण करतायत. त्यामुळे श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत तुम्ही ठाम राहायचंय, सगळं जे करतायत ते ते स्वतः करतायत श्रीकृष्ण, तुम्ही फक्त तुमच्या जागी ठाम राहायचं, तुम्ही तुमचं करत राहायचं, जे रेग्युलर तुमचं जे काही चाललेलं आहे ते तुम्ही करत राहा, जे काय बाकी काय सगळं जे काय करायचं ते श्रीकृष्ण करतील असं श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि रीडिंग कशी वाटली तेही कमेंट करून सांगायचं आहे. आणि mahakali तुम्हाला इथं हेल्थ सुद्धा आहे. जर हेल्थवर अशा काही गोष्टी तुम्हाला झालेल्या असतील पास्टमध्ये किंवा हेल्थचं तुमच्या मनावर, म्हणजे इथं मला हेही दिसतं या रीडिंगमध्ये की तुमच्या मनावर घाव घातला गेला आहे. जर मानसिकरित्या जर पाठीवरून वार झाला तिथं आपण मानसिकरित्या तुटले जातो, तर तसं तुमच्यावर काहीच झालं होतं म्हणते मी, झालं होतं आणि त्यातून तुम्हाला श्रीकृष्णांनी अगदी वाऱ्याची झुळूक कशी यावी तसं एक छानसं हे करून श्रीकृष्णांनी तुम्हाला बाहेर काढलं. तुमच्या हेल्थवर परिणाम झाला त्या सगळ्याच गोष्टीचा, कारण मानसिक जे आपल्या मनात जे विचार असतात किंवा अनकॉन्शियस माइंडमध्ये काही गोष्टी अशा रचल्या घातल्या जातात, त्याच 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 बसलेल्या असतात, एक एक बाहेर काढत काढत गेले की त्याचा इफेक्ट आपल्या सगळ्या पूर्ण हेल्थवर होत असतो. तर तसा काहीसा तुमच्या आयुष्यावर झाला आणि ते जे झालं त्यातून सुद्धा तुम्हाला बाहेर काढलं जातंय. श्रीकृष्ण तुम्हाला बाहेर काढतायत आणि ब्लेसिंग्स देतात mahakali तुम्हाला गुड हेल्थ, कारण इथं श्रीकृष्ण आणि mahakali हे सुद्धा तुमच्यासाठी एक पूर्ण संरक्षण आहे तुमच्यासाठी. तुमची हेल्थ, तुमचा परिवार, तुमचं नातं आणि तुमचा बिझनेस, करिअर या सगळ्यामध्ये स्टेबल स्थिरता आणणारा असं हे आहे. आणि म्हणूनच श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत शांतपणे करत राहा तुमचं काम, तुम्ही जे काही करायचंय ते आम्ही करतो. आणि ते तुम्हाला तेच सांगतायत, तुम्हाला ह्या पास्टमध्ये जे काही झालं ते तुम्हाला शिकवण्यासाठी झालं होतं, शिकवलं तुम्हाला पास्टला खूप शिकवलं. तुमचा साधा सरळ स्वभाव असल्यामुळे इतर लोक तुमचा गैरफायदा करतात किंवा तुमच्या बोलण्याचा, तुमच्या वागण्याचा, तुमचं जे काही तुम्ही सहजपणे कुणालाही माफ करता आणि सगळ्या गोष्टी तुम्ही देता, दानत आहे तुमच्यामध्ये आणि माफही करता आणि बाकी सगळ्या गोष्टी म्हणजे अशा आहे की साधा भोळा शिव भोळे तसे तुम्ही आहात, त्यामुळे तुम्हाला सहज हे करतात. तर तिथं जिथं महादेवांचं भोळेपणा असतं किंवा महादेवाचं हे असतं तिथं श्रीकृष्ण येतात. कारण श्रीकृष्ण असं आहे की जिथं खूप भोळेपणा झाला तिथं श्रीकृष्णाला हस्तक्षेप करायलाच लागतो. जर ते प्रॅक्टिकली नाही तर ते बॅलन्स नाही होत. तसं तुमच्या आयुष्यात चाललंय तर ते बॅलन्स होते. बॅलन्स करण्यासाठी श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतात ॲक्च्युली, आणि ते तुम्हाला तेच सांगतात, तुम्ही फक्त तुमचं काम करत राहा. जो काही निर्णय घ्यायचा आहे तो श्रीकृष्ण घेत आहेत आणि त्यांनी ऑलरेडी तुमच्यासाठी निर्णय, एक रस्ता, एक प्रवास निवडून ठेवलेला आहे. तुम्ही फक्त तुमच्या याच्यातनं पुढं जायचं, तुम्ही जास्त विचार नाही करायचा, हे का झालं, ते का झालं, हे का होते, का करू, काय नाही करू, काही विचार करायचा नाही. जे होतंय ते होऊन द्या. म्हणजे आयुष्यात जे काही तुमच्या स्पिरिच्युअल चेंजेसही होत असतील, स्वप्नांच्या द्वारे असतील किंवा असे काही घटना तुमच्यावर घडत असतील, तुम्हाला वेगवेगळी स्वप्न पडत असतील किंवा विविध काहीतरी असं दिसत असेल, काही होत असेल किंवा एका आकर्षण जे काही तुम्हाला पास्टमध्ये होत नव्हतं ॲक्च्युली, तर तुम्हाला नवीन नवीन गोष्टींची अट्रॅक्ट तुम्ही होताय. अशा अशा ज्या ब्रह्मांडामध्ये आत तुम्ही जात असाल, स्पिरिच्युअलिटीमध्ये आहात, तर नवीन नवीन गोष्टी तुम्हाला दिसतायत आणि त्यात तुम्हाला कुठलीही गोष्ट पचवणं खूप अवघड होतं, कारण त्याच्यासाठी आपण स्थिर असायला लागतो, आपलं तेवढे ते डायजेस्ट सिस्टम तेवढी चांगली असायला लागते, हे की नाही? काहीही खाल्लं आणि पचलं असं होत नाही. तर अशा काही गोष्टी तुमच्या बरोबर होत आहेत. म्हणजे एखाद्या नवीन गोष्टी तुम्ही बघताय आणि त्या तुम्हाला पचतायत का, तर हे असं हे होतं. तर श्रीकृष्ण तुम्हाला तेच सांगतायत, तुम्ही फक्त जे घडतंय त्यावर तुम्ही ते का घडतंय, कशासाठी घडतंय याचा खूप विचार डीपमध्ये करू नका. स्वतःच्या एनर्जी खर्च करू नका, शक्ती खर्च करू नका, बुद्धीला ताण देऊ नका, काही करू नका, असं श्रीकृष्ण तुम्हाला इथं सांगतात. जे घडतंय ते घडून द्या, घडून द्या, होतंय ते अगदी तुम्हाला योग्य याला नेण्यासाठीच ते चाललेलं आहे किंवा ते घडवलं जाते तुमच्या स्पिरिच्युअल नवीन नवीन चेंजेस करण्यासाठी किंवा नवीन गोष्टींचा उलगडा तुमच्यासमोर करण्यासाठी ते चाललेलं आहे. तर तुम्ही ते होऊन द्या फक्त आणि बाकी सगळं श्रीकृष्ण होतं, काय करायचं आहे. तर ते श्रीकृष्णम समर्पयामी असाच मेसेज होता. ॲक्च्युली मी रिडिंग करायला बसलो आणि मला मेसेज आला की असा, आता ह्यात नवीन काय निघणार आहे हे मी म्हणत होते. तर खूप छान मेसेज आला आणि thank you. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं, कमेंट करायला विसरायचं नाही. लाईफ खूप फोर्सनं तुमची पुढं जातीये, म्हणजे तुमच्यातले जे सगळे जे सेन्शुअल, सेक्शुअल जे काही तुमच्या आयुष्यात, म्हणजे जर मी चक्राजवर म्हटलं तर <coughs> स्वाधिष्ठान चक्र जे आहे, हार्ट चक्र, स्वाधिष्ठान चक्र जे आहे, ते सुद्धा ॲक्टिवेट व्हायला लागेल. आणि ॲक्टिवेट व्हायला लागले काही चेंजेस असे होतात, चक्रांमधली ऊर्जा बाहेर यायला लागली की आपल्या याच्यावर इफेक्ट व्हायला लागतो. म्हणूनच श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत की तुम्ही फक्त कॉन्शियसली तुम्हाला जे दिसतंय, जे घडतंय ते घडून द्या, होऊन द्या, कारण ते गेलं पाहिजे. जर तुम्ही ध्यान मेडिटेशन करत असाल, नवीनच मेडिटेशन तुम्ही आत्ताच करायला लागलाय आणि तुमच्या समोर अशी चित्र येत आहेत, म्हणजे जी जुनी झालेली असतील, तुमच्या पास्टमध्ये झालेलं असेल किंवा नवीन काहीतरी होते, किंवा तुम्ही खूप डीपमध्ये मेडिटेशनमध्ये जाताय किंवा खूप काही गोष्टी अशा तुम्हाला दाखवल्या जात आहेत ज्या अगदीच म्हणजे वेगळ्याच आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला ह्याच्यात म्हणजे ते फोर्सनं सगळं तुमच्या ह्याच्यातलं घडतंय, ते बाहेर निघतंय. तर तुम्हाला ते एक्सेप्ट करायचं आहे, तुम्हाला ते घडून द्या, ते जाऊन द्या, होऊ द्या, ते होऊ द्या, निचरायचो तो जो ह्याच्यामध्ये अनकॉन्शियस माइंडमध्ये किंवा हृदयामध्ये चक्रासमध्ये साठलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर गेल्या पाहिजेत. आणि त्यातून जे चांगलं आहे किंवा जे तुमच्यासाठी योग्य आहे ते तुमच्या लक्षात राहील, ते तुम्हाला सांगितलं जाईल, श्रीकृष्ण तुम्हाला दाखवतील. त्यामुळे जे होतंय, जे व्हायला लागलंय ते होऊन द्या, असं श्रीकृष्ण तुम्हाला सांगताय. जर असं भीती जरी वाटत असेल तुम्हाला मेडिटेशन करताना वगैरे, घाबरल्यासारखं होत असेल, असं कंपन झाल्यासारखं होत असेल, अंगात थरथरल्यासारखं होत असेल, तरी सुद्धा श्रीकृष्ण तुम्हाला इथं सांगतायत की श्रीकृष्णांचं एक बालरूप आहे, ते तुम्ही थोडंसं चेहरा तुम्ही त्याच्यासमोर घेतला तरी सुद्धा तुम्हाला त्या गोष्टींची हे होईल, म्हणजे ते लवकर बाहेर त्या ह्याच्यातून पडाल. आणि ते तुमचं अवेकनिंग आहे, म्हणजे तुमच्या ह्याच्यातनं बाहेर काढण्यासाठी होते. जी नकारात्मकता आहे ती बाहेर काढल्याशिवाय आतली जी सुंदरता आहे ती बाहेर येत नाही. म्हणजे जोपर्यंत आपण एखाद्या कपडावर जर डाग पडला तर त्याला धुण्यासाठी किती घासतोय की नाही, साबण लावतो, निरमा लावतो, परत ते घासतो, स्वच्छ करतो, किती त्याला आपण प्रयत्न करतो, कारण ते आपलं आवडतं असतं, आपल्याला ते आवडतं. एखादा ड्रेस आहे आणि त्याच्यावर पडलं तर तो ड्रेस आपल्याला टाकून टाकून तर देत नाही ना लगेच, कारण तो किती छान ड्रेस आहे, आपण किती पैसे दिले त्याला, छान आहे की नाही. मग तसंच आपण हे आहे, श्रीकृष्णांची आवडती सोल आहात तुम्ही, आणि त्या सोलला जर चुकून कोणीतरी अशा निगेटिव्ह एनर्जीज असतील किंवा कुणीही असेल, चुकीचं काही केलेलं असेल किंवा तिच्या मनामध्ये स्वतःच्याच काही नाही आहे पण तिच्या मनामध्ये काहीतरी असेल तर त्याला बाहेर काढायचं. तर थोड्याशा गोष्टी घासल्या पण जाणार आहे की नाही, तर ते तुम्ही त्यांच्यावर सोडून द्या, होतंय ना, निघून जाण्यासाठी आहे. काही गोष्टी तुमच्यातल्या त्या बाहेर काढायच्या म्हणून ते त्या गोष्टी होत आहेत. तर इथं तुमचं हट अवेकनिंग आहे, मी तुम्हाला इथं तेच म्हणलं, हट अवेकनिंग आहे तुमचा ड्रेसिंग सेन्स, किंवा तुम्हाला असंही वाटेल की असं तुम्ही कधीच राहिला नाही, किंवा म्हणजे तुम्ही मटेरियलिस्टिक गोष्टी असतील किंवा असं काही की जे तुम्ही चालत आलेलं हे आहे, तुम्ही असंच राहताय आणि अचानक असा टर्न येईल, चेंज येईल की तुम्ही वेगळेच काहीतरी राहताय, म्हणजे वेगळेच. तुम्ही साडी घालत असाल तर तुम्ही ड्रेस घाला, तुम्ही ड्रेस घालत असाल तर तुम्ही अजून छान म्हणजे साडी वेअर कराल किंवा काय, म्हणजे विचारात तुमच्या बदल असं इथं आहे. तुमच्या राहण्यात, तुमच्या बोलण्यात, तुमचे कपड्यांमध्ये, तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये चेंजेस सुद्धा हे दाखवते. तर ते श्रीकृष्ण तेच सांगतायत की ते तुमचं छान तुमचं कायापालट जो आहे तो श्रीकृष्ण करतायत. तर तुम्हाला फक्त श्रीकृष्णाला समर्पित व्हायचं, जे होतंय ते घडवून द्यायचं आहे, कारण राधा आहात तुम्ही त्यांच्यासाठी. बघा किती छान मेसेज आहे सोल फ्लेम. आणि हा तुम्हाला बदलण्याचा, तुम्हाला एका वेगळ्या ह्याला न्यायचा प्रयत्न, किंवा मी काय म्हणलं तुम्हाला, तुम्ही अशी शिवभोळी सोल आहात आणि जेव्हा शिवभोळी सोल असते तेव्हा तिथं राधाकृष्ण येतातच, कारण त्यांना ते बॅलन्स करण्याची गरज असते. एक प्रेम आहे आणि एक असं शृंगार आहे. प्रेम, शृंगार ह्या सगळ्यांनी तुम्हाला तुमचं वेगळेपण किंवा तुम्हाला तुमचा असा छानसा लुक जो तयार करायचा आहे तर श्रीराधा करतायत. आणि हेच तुम्हाला सांगितलं आहे, तुम्हाला फक्त तुमच्या निर्णयावर ठाम राहायचं आहे, बाकी श्रीकृष्ण सगळं बघून घेत आहेत. आणि श्रीकृष्णांच्या बरोबर राधाही आहेत. आणि श्री राधा म्हणजेच श्रीकृष्ण, श्री राधा म्हणजेच श्रीकृष्ण आणि श्रीकृष्ण म्हणजेच श्री राधा. आणि ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा हा मेसेज घेऊन येत आहेत की तुम्हाला ठाम राहायचं आहे. तुमच्या रिलेशनमध्ये श्रीराधा सुद्धा तुमच्या नात्यांमध्ये, तुमच्या सगळ्या परिवारामध्ये हिलिंग हार्मोनी घेऊन येत आहेत त्या. म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही कधीही, मी तुम्हाला पहिले सांगितलं, जे तुम्हाला डायजेस्ट होणार नाही आहे त्या सगळ्या त्याच्यापेक्षा मोठ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत आता. आणि साक्षात श्रीकृष्ण घडवत आहेत ते. म्हणजे तुम्हालाच असं आश्चर्य वाटेल, हे काय घडतंय, हे काय होतंय, किंवा हे माझ्याबरोबर का, हे असं कशाला, असं तुम्हाला वाटेल, पण ते तुमच्याबरोबर घडणार, कारण ती इच्छा श्रीकृष्णांची आहे. आणि श्रीकृष्णांची खूप आवडती सोल तुम्ही आहात. रंगीबिरंगी छान रंगांशी तुम्हाला श्रीकृष्ण कनेक्ट करतायत, रंगांशी, कारण तुमच्यातलं धाडस, तुमच्यातलं साहस, तुमच्यातली शक्ती, तुमच्यातली ऊर्जा एकत्र येऊन जो असा मिलाप रंगांचा होतोय त्या रंगांशी सुद्धा श्रीकृष्ण तुम्हाला कनेक्ट करतायत. आणि पिवळा रंग जो आहे तो तुम्हाला जास्त अट्रॅक्ट करेल. पिवळा रंगात ते तसे कपडे असतील, म्हणजे असं एकदम असा बेबी येलो कलर असतो की नाही, असा फेंट येलो, तसे रंग तुम्हाला अट्रॅक्ट करतील आणि तुम्हाला जसे कपडे घालावेसे वाटतील, पितांबर असतं नाही तसं, तसं तुम्हाला ते कपडे घालावे आणि रंगीबेरंगी असं छान कलर्सफुल सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्हाला अट्रॅक्ट करेल. आणि इथं तेच तुम्हाला दाखवलं जाते की हा निर्णय तुमच्यासाठी ते घेत आहे. कलरफुल जे आयुष्य आहे ते तुमचं होतंय, ते तिकडं तुम्हाला घेऊन जात आहे. त्या कलरफुल दुनियेकडं तुम्हाला श्रीकृष्ण घेऊन जात आहेत, कारण तुमच्या आयुष्यात आनंद भरायचा आहे त्यांना. कारण श्रीकृष्णाने एक आनंदाचा असा हे त्यांनी घेतले की जी सोल श्रीकृष्णांना समर्पित होते तिला पूर्ण बदलणं आणि तिला एका नवीन रूपात बाहेर काढणं, हा श्रीकृष्णांची ती ट्रिक आहे त्यांची, की ती नाही जोपर्यंत ते घासतात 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 आणि स्वच्छ करतात, सोल पूर्ण तयार करतात आणि एकदा तयार झाली की तिचं रूप पालटतात. हे श्रीकृष्णांचा तो एक त्यांचं एक वेगळी हे आहे, कला आहे, ती तशी ते करतात. तसं ते तुमच्या आयुष्यात तिथं तुम्ही पोहोचलेले आहात की आता तुमच्या आयुष्यातला आनंद म्हणजे ह्या सगळ्या एका स्टेजला तुमच्या आनंदाला दृष्ट लागली तर इथं तुम्हाला श्रीकृष्ण तेच सांगतायत, तुम्ही जे श्रीकृष्णांना समर्पित झाला होताय किंवा आता सुद्धा तुम्ही जर श्रीकृष्णांना समर्पित केलेलं आहे, सगळं तुमचं जे काय आहे ते सगळं श्रीकृष्णम समर्पयामी म्हणा आणि पुढं चला. ते सगळं व्यवस्थित करतात, जे नको आहे ते बाजूला काढून टाकतात, जे खरंच योग्य आहे ते राहतं. आणि तुम्हाला असा तुमचा कायापालट करतात ना, जो तुमचा तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही की तुम्ही असे कसे हे झाला, असं श्रीकृष्ण तुम्हाला करतायत. आणि खूप छान असा मेसेज आहे, खूप छान, खरंच खूप छान मेसेज आहे. रिडिंग कशी वाटली नक्की मला सांगायचं कमेंट करून आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि श्रीकृष्णांचा हा मेसेज आहे, खूप छान मेसेज आहे, खूप तुम्हाला एका वेगळ्या दुनियेत वेगळ्या नावारूपाला आणि वेगळी एक तुमच्या आयुष्याला कलाटणी देणार असं एक नवीन रूप तुमच्या समोर येत आहे. तुम्हाला तिकडं तुम्हाला ते घेऊन जात आहे. तर पास्टमध्ये न जाता, मागे न जाता तुम्हाला फक्त फक्त पुढे जायचं आहे, काही करायचं नाही, शांत राहा. ते श्रीकृष्ण तुम्हाला हाताला धरून छान घेऊन जात आहेत. Okay, thank you so much. Reading कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.